नमस्कार. चला तर आज आपण मस्त अशी भेंडीची भाजी कशी करायची ते बघूया. अगदी साधी सोपी पद्धत वापरून मी भेंडीची भाजी मस्त अशी केली. सकाळच्या टिफिनसाठी घाई गडबडीमध्ये जास्त मसाले, कांदा, टोमॅटो न वापरता मस्त अशी फक्त लसणाची फोडणी देऊन मी भेंडीची भाजी केली. आता भेंडीची भाजी करण्याआधी भेंडी स्वच्छ धुवून अगदी कोरडी करावी. सकाळच्या वेळेला जर तुम्हाला करायची असेल तर भेंडी रात्रीच धुवून चाळणीत निथळत ठेवावी. एखादं कापड झाकून ठेवायचं म्हणजे ती छान सुकून येते, सकाळी पटकन आपल्याला करता येते. आता भेंडी चिरायची कशी, तर जरासं आपण सुरीला तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे असे तुकडे करायचे. आता तुम्ही गोल चकत्याही करू शकता किंवा लांब अगदी अखंड भेंडीचे लांब तुकडे करू शकता किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे तुकडे करून घ्या. भेंडी अशी अगदी छोटी छोटी करा, बा फारही मोठी किंवा फार अगदी बारीक अशी तुकडे करायचे नाहीत. अशा पद्धतीने तुकडे मी करून घेतले भेंडीचे. एक पाव किलो भेंडी आहे. इकडे कढई गरम करत ठेवली. आता एक अर्धा चमचा तेल घालते मी. तुम्ही पूर्णपणे तेल वापरू शकता. आणि इथे मी एक चमचाभर बटर घालते. आता तुम्हाला बटर आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल, तुम्ही फक्त तेलावर केली तरीही चालू शकते, पण बटरमुळे थोडीशी चव छान येते. आता आपण एकदम घरगुती पद्धतीनेच करतोय, दुसरे काही मसाले जास्त वापरणार नाही. तेव्हा बटर असेल तर वापरा, नसेल वापरलं तरी चालेल. बटर छान असं मेल्ट होऊ द्यायचं. पूर्णपणे बटरमध्ये करू शकता किंवा पूर्णपणे तेलातही करू शकता. फक्त मी तेल थोडंसं क घातलं आहे, कारण मग बटर लगेच जळतं म्हणून. आता इकडे मी एक छोटा चमचा जिरे घातलेत. जिरे छान फुलू द्यायचे आणि मग लसूण घालायचं आहे. आता इथे मी लसूण आहे तो चांगला वीस पंचवीस तीस पाकळ्या लसूण असा मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालते. आता दुसरा मसाला आपण काही घालणार नाही, कांदा टोमॅटो घालणार नाही, तेव्हा लसूण भरपूर घालायचा. आणि आता हा लसूण मात्र गॅस मंद ठेवायचा आणि छान असा मस्त तळून घ्यायचा, तळसून घ्यायचा. खरं म्हणजे एकदम तांबूस कलर आला पाहिजे त्याचा आणि खाताना आपल्याला कुरकुरीत असा लागला पाहिजे, इतपत तो करपला नाही पाहिजे, पण छान असा हा परतून घ्यायचा आहे, छान तळून निघाला पाहिजे लसूण. अशा पद्धतीने हे करून घ्यायचा. आणि आता इकडे चार ते पाच तिखट मिरच्या आहेत, त्या मी वापरते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, मिरची कमी जास्त करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, पण हिरवी मिरची मी वापरते. छान परतून घ्यायचं आता मिरचीही आणि नंतर मग ही आपण चिरून ठेवलेली भेंडी आहे ती घालायची. भेंडी मात्र चिरायच्या आधी लगेच धुवून घेतल्यानंतर लगेच चिरू नका, चांगली कोरडी करून घ्या आणि मगच चिरून घ्या, कारण आपण भेंडीला अजिबात पाणी वापरायचं नसतं, नाही तर मग चिकट होते. तर अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं. तेलावर छान भेंडी परतून झाल्यानंतर मग बाकीचे जिन्नस घालायचे. आपल्याला जास्त वेळ लागत नाही याला परतून घ्यायचं. तेलात परतत असतानाच ती छान शिजली जाते. भेंडीला जास्त वेळ लागत नाही. तशी भेंडी थोडीशी कुरकुरीत खायला छान लागते. अशा पद्धतीने छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे. परतून घेत घेतच शिजवत राहायचं आपल्याला, जास्त वेळ नाही लागत. पाणी अजिबात वापरायचं नाही त्याला. अशा पद्धतीने मिक्स मिक्स करत करत आपण परतवून घ्यायची. भेंडीला गॅस कमी करून परतूनच घ्यायची असते. छान अशी मस्त परतून घ्यायची भेंडी. बघा, बघू शकता तुम्ही भेंडीचा कलर अजिबात बदलला नाही, पण भेंडी छान थोडीशी शिजत आले, चिकटही झाली नाही भेंडी. अशा पद्धतीने जर तुम्ही केली भेंडी तर अजिबात ती चिकट होत नाही. मीठ घालायचं, अगदी चवीनुसार मीठ घाला. मीठ थोडंसं कमीच वापरायचं, नंतर चव बघून तुम्ही वापरू शकता. अगदी अर्धा चमचा मी मीठ घातलं आहे. आता मीठ घातल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटासाठी, एक मिनिटभरासाठीच आपण झाकून ठेवायचं, जास्त वेळ झाकायचं नाही. जास्त वेळ जर झाकलं तर जास्त पाणी सुटेल आणि मग तुमची भेंडी थोडीशी चिकट होईल. अगदी थोडीशी एक वाफ घ्यायची. पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. भेंडी छान परतूनच घ्यायची, गॅस कमी करून. गॅस भेंडी तळाला लागू नये म्हणून सतत परतत राहायचं. झाकूनही जास्त वेळ ठेवायची नाही, कारण जास्त वेळ झाकली तुम्ही तर जास्त ती चिकट होते. अगदी एक आमचूर पावडर माझ्याकडे आहे म्हणून मी वापरते, तुमच्याकडे नसेल तर लिंबू, इथे मी कसुरी मेथी घातली, अगदी थोडीशी कसुरी मेथी हातावर चुरडून घातली. खोबरं घालायचं आहे, ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं, अगदी चमचाभर घालते. कोथिंबीर घालायची, कोथिंबीर मात्र तुम्ही भरपूर वापरा याच्यामध्ये, छान येते चव, मस्त लागते. हे भाकरीबरोबर ही भेंडी मस्त छान लागते. आता मी ते अर्धा लिंबूही घेतला आहे आणि आमचूर पावडरही घेतले. तुमच्याकडे पूर्ण लिंबू आमचूर पावडर नसेल तर एक अख्खा लिंबू वापरा, आमचूर पावडर असेल तर मग अर्धा लिंबू आणि अर्धा, कारण लिंबू पूर्ण घातलं की पुन्हा तो ओलसरपणा येतो. किंवा आमचूर पावडर लिंबा एवढी नसते आंबट. आणि इथे मी पुदिन्याची पानं आहेत, ही सुकवलेली पुदिन्याची पानं आहेत, एक चार पाच पुदिन्याची पानं. मी काय करते, नाही का आपण पुदिना आणतो बाजारातून, पण दोन तीन दिवस झाले की सडून जातो. मग मी काय करते, पुदिना आणून त्याची पानं तोडून घेते आणि छान सुकवून हवाबंद बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला करता येतं. कुठल्याही चाट मसाले वगैरे करताना आपण पुदिन्याची पावडर वापर वापरण्यापेक्षा अशी ही पुदिन्याची पानं सुकवून ठेवली की मस्त केव्हाही कुठल्याही आपल्याला भाजीमध्ये किंवा चटणीमध्ये वापरता येते.
मस्त भेंडी तयार झाली बघा. पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. अगदी घाई गडबडीमध्ये सकाळी पटकन होते. थोडे एक दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि आपली भेंडी ही तयार झाली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आता ह्या पद्धतीने मी याआधीही अगदी सेम पद्धत वापरून मी लसूणी भेंडी दाखवली आणि आताही आपले नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी पुन्हा ही रेसिपी मी करत आहे. बघा, बघू शकता अगदी सेम पद्धत वापरून मी याआधी भेंडीची भाजी केलेली आहे. तर आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा पद्धतीने मस्त अशी ही भाकरीबरोबर चांगली लागते किंवा तुम्ही चपातीबरोबरही छान लागते.